आपण छान असा एपिसोड पाहूयात. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळतात. परत प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आता इथे जो काही आपला अर्जुन आहे, अर्जुन हा एका ठिकाणी जाऊन बसलेला असतो, जिथं की त्याला असं वाटत असतं की इथे मला सायलीने बोलवलेलं आहे आणि सायली मला नक्कीच भेटायला येईल आणि त्यामुळे इथे आता तो तिथे जाऊन बसलेला असतो. पण आता सायलीला ह्या गोष्टी काहीच माहिती नसतात. सायली ते घरी सर्वांना जेवण वाढत असते आणि सायली घरी सर्वांना जेवण वाढत असताना आता इथे जो काही आपला अर्जुनचा भाऊ आहे तो इथे म्हणत असतो, मला इथे दोडक्याची भाजी खायची नाही आहे. आणि तेव्हा मात्र इथे आता सायली म्हणत असते, हो मला माहीत आहे तुम्हाला दोडक्याची भाजी आवडत नाही, म्हणून मी तुमच्यासाठी खास दुसरी भाजी बनवली. आणि विमल जे काही अश्विनसाठी पनीर बनवलेलं असतं ते तो घेऊन येते आणि अश्विनसाठी बनवलेलं पनीर जे आहे ते घेऊन आल्याच्यानंतर आता अश्विन म्हणत असतो, खरंच मला खूप आनंद झाला आहे आणि एवढी छान अशी भाजी झाली, त्यामुळे मी आता पोटभर इथे जेवून घेत आहे, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इथे आता पूर्णाई म्हणत असतात, का रे लब्बाडा, आता तुला आईची आठवण नाही का येत? तेव्हा तो म्हणत असतो, पूर्णाई आईची आठवण तर कायम येते ग, आणि मी सतत तिथले अपडेट्स घेतोय, मामाला सतत पाहतो आणि डॉक्टरांशी सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही आहे. तेव्हा आता प्रतापरावसुद्धा म्हणत असतात, हो पूर्णाई, आणि सोबतच मी सुद्धा तिला दिवसातून सतत व्हिडिओ कॉलद्वारे बोलत आहे, जेणेकरून इथे तिला बरं वाटावं आणि सोबतच इथे ती खूप धीराची आहे. मला माहिती आहे तिला आता खूप जास्त त्राससुद्धा होत असेल, पण आता काही काळजी करण्यासारखं नाही आहे, असं इथे तो बोलत असतो. तर आता अर्जुनचं म्हणजे सायलीचं लक्ष जे आहे ते इथे जी काही सायली आहे तिचं लक्ष मात्र ह्या कुठल्याच गोष्टीकडे नसतं, कारण तिला अर्जुन आत्तापर्यंत घरी आलेला नाही, त्यामुळे खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं आणि तिचं टेन्शन जे आहे ते इथं स्पष्टपणे दिसतसुद्धा असतं. आणि त्यामुळे आता इथे ज्या काही पूर्णाई आहे त्या इथे सायलीला विचारत असतात की सायली काय झाले, तेव्हा ती म्हणत असते हो ना पूर्णाई, हे आत्तापर्यंत यायला हवे होते पण आणखीसुद्धा घरी आलेले नाही आहेत, त्यामुळे मला थोडीशी काळजी वाटते. तेव्हा मी लगेचच इथे चैतन्य भाऊजींना कॉल करून विचारते. असं म्हणूनच आता इथे जी काही सायली आहे ती इकडे चैतन्यला कॉल करून विचारत असते, पण चैतन्य म्हणतो नाही, अर्जुन आणि मी सोबत नाही आहोत. तेव्हा आता इथे सायलीला अजूनच टेन्शन आलेलं असतं आणि त्या टेन्शनमध्येच इथे आता तिला काय ही सुचत नसतं. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही अर्जुन आहे तो अर्जुन सायलीची वाट पाहत पाहत कंटाळलेला असतो. त्याला असं वाटत असतं की आणखीसुद्धा इथे आता जी काही सायली आहे ती आत्तापर्यंत कशी आली नाही आणि काय झालं असेल, सर्व काही ठीक तर असेल ना, आणि ह्यांना जर यायचंच नव्हतं तर ह्यांनी मला इथे फोन करून का बोलवलं, असं इथे त्याच्या मनामध्ये सतत हेच प्रश्न सुरू असतात. आणि तेव्हा <clears throat> इकडे सायली जी आहे ती इथे अर्जुनची वाट पाहत असताना आपल्याला पाहायला दिसत आहे.
तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग तर खूपच सुंदर आणि त्याहूनही तो तेवढाच इंटरेस्टिंग असा झालेला आहे. कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इथे जी काही आपली सायली आहे, सायली म्हणत असते अर्जुनला की मी तुम्हाला कसलाही कुठचाही मेसेज केलेला नाही आहे. तेव्हा अर्जुन त्याचा मोबाईल दाखवतो आणि मोबाईल दाखवल्याच्या नंतर सायली म्हणत असते, हे तर माझ्या सर्व मनातलं आहे, पण मी असा मेसेज नाही केला. तेव्हा सायली इथे दाखवत असते, हे पहा, तुम्ही माझासुद्धा मोबाईल इथे चेक करू शकता. आणि अर्जुन पाहतो तरी ते खरंच तिच्या मोबाईलवरून कुठलाच मेसेज आलेला नसतो. पण हे सर्व काही कसं झालं हे दोघांनासुद्धा कळत नसतं. पण आता ज्या काही भावना आहे त्या तर खऱ्याच सायलीच्या मनातील असतात, हे सुद्धा तेवढंच जास्त खरं आहे.
तर आता इथे जी काही सायली आहे ती अर्जुनला त्याच्या मनातील सत्य कधी सांगेल हे सुद्धा पाहणं तेवढंच जास्त रंजक असतं. कारण आता शेवटी जो काही अर्जुन आहे तोच इथे पुढाकार घेऊन सायलीला त्याच्या मनातील सत्य लवकरच सांगताना आपल्याला पाहायला इथे दिसणार आहे. तर अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांच्या अपडेट्स आणि जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.